आज एक नवीन अशी रेसिपी आपण बघणार आहोत, ती म्हणजे कॉर्नची. तर आपण मक्याची कणसं नेहमी भाजून खात असतो, तर त्याच्यापासूनच बनवला जाणारा स्वीट कॉर्नचा एक corn chat तर घरच्या घरी बनवणारे आज आपण. तर बघू शकता मी त्यासाठी हे कणसं घेतले, जास्त कोवळी पण नाही आणि जास्त निवर पण नाही आहेत. असे मोठे मोठे दाणे असलेले स्वीट कॉर्नचे जे कणसे मिळतात किंवा आपल्या शेतामध्ये जे मक्याची कणसं असतात ना ते घेतले तरी चालतात. तर ते मी सोलून घेतलेले आहेत. आता हे सोलून घेतलेली मक्याचे दाणे आहेत ना आपल्याला पाण्यामध्ये मऊसर असे वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी ह्या पातेल्यामध्ये दोन ग्लास पाणी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकले आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर एक बाउलभर मी हे कॉर्नचे दाणे आहेत ना ते याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि याला चांगली अशी वाफ आणणार आहे. सगळे याच्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर आपण याला झाकण ठेवून चांगली वाफ आणूया. ते मऊ असे आपल्याला हे कॉर्नचे दाणे ना करून घ्यायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी जर फ्रोझन कॉर्न वापरले तरीही चालते, पण आपण अतिशय फ्रेश आणि अगदी ताजे शेतात मिळते ना मक्याचे कणसं ते घेऊन हे कॉर्न ची चाट आपण आज घरच्या घरी तयार करणार आहोत. आपण बाहेर फिरायला गेल्यानंतर किंवा जास्त करून तुळशीबागेमध्ये गेलो ना आपण पुण्याला, तर तिथे बघा आपल्याला हा कॉर्नचा चाट खायला मिळतो. तर आपण आवडीने तिथे वीस रुपयाचं कपामध्ये corn chat घेत असतो आणि फिरत फिरत नक्की तुम्ही पण खाल्लेलं असेल, मी पण खाऊन खाऊन पाहिलेलं आहे. तर असंच अगदी त्याच टेस्टीचं हे चाट आहे ना मी आज घरच्या घरी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. पाच मिनटं झाली आहेत, आपण याला चांगलं वाफवून घेतोय, परंतु अजून ते हवं तसं मऊसरपणा याला आलं नाहीये. अजून एक ते दोन मिनटं मी याला चांगली अशी उकळी येऊन देणार आहे. आणि जवळजवळ सात मिनटं झाली मी हे कॉर्नचे दाणे आहेत ना हे वाफून घेत आहे. तुम्ही बघू शकता आपले कॉर्न चांगले फुगलेले पण आहेत आणि त्याच्यावर एक प्रकारची छान अशी चकाकी आलेली आहे. आता आपण हे मऊ असे झाले का ते बघून घेऊया. तर असे नखाने थोडेसे दाबून घ्यायचे, मग वरचं आवरण असं हे मऊ झाले बघू शकता. हे कॉर्न मऊसर असे आपले वाफून झालेले आहेत, म्हणजे खाण्यासाठी आपल्याला परफेक्ट आहे. तुम्ही जास्त कच्चे पण ठेवायचे नाही, नाही तर मग पोट पण दुखू शकतं आपलं. त्यामुळे असे चांगले मऊसर असे पाण्यामध्ये वाफवून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर कुकरमध्ये एक शिट्टी करून घेतली तरीही चालेल. आता हे चांगले आपले कॉर्न वाफून झालेले आहेत, कॉर्नचे दाणे. आणि आता आपण गॅस बंद करू आणि हे कॉर्न आता आपण चाळणीमध्ये ओतून घेणार आहोत. त्याचं सगळं पाणी नितळून घेणार आहोत आणि नंतर एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आपण आता चाट तयार करूया. तर पाणी चांगलं निथळून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत काळं मीठ. सेंधव मीठ असतं ना आपल्याकडे, ते टाकायचे म्हणजे टेस्ट खूप छान लागते. लाल तिखट टाकले, बेडगी मिरची तर टाका किंवा तुम्हाला तिखट जसं हवं असेल ना ते कमी प्रमाणा कमी जास्त प्रमाणामध्ये तिखट टाका, लाल तिखट. चाट मसाला मी इथे वापरलेला आहे आणि थोडंसं लिंबू पिळणार आहे, थोडासा आंबटपणा यायला येण्यासाठी. चाट म्हणलं की आपल्याला थोडंसं आंबट गोड चवीचं हवं असतं. भरपूर सारी कोथिंबीर टाकायची. अगदी ओरिजिनल अशा टेस्टचा हा चाट मी तयार करणार आहे. याच्यामध्ये कोणतंही बाकीचं काही साहित्य मी टाकणार नाहीये. फक्त कोथिंबीर, लिंबू, चाट मसाला, तिखट मीठ एवढंच टाकून कॉर्नचा अगदी ओरिजिनल टेस्ट मी इथे टेस्टीचा corn chat तयार केलेला आहे. तुम्ही बघू शकता दिसायला किती छान आहे. त्याचं कॉम्बिनेशनही खूप छान झाले आणि टेस्टीला पण खूप छान लागतो. नक्की ट्राय करून बघा. अगदी ताज्या कणसाचा हा corn chat घरच्या घरी तयार करू शकतो आपण. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशाच घरच्या घरच्या साहित्यामध्ये तयार होणाऱ्या रेसिपी मी तुम्हाला दाखवत असते. अगदी कमी साहित्य आणि घरातील साहित्य वापरूनच रेसिपी कशा बनवायच्या याच्या अनेक रेसिपी मी आपल्या S FOR SHIRUR या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. नक्की तुम्ही बघू तयार करून बघा. Thank you.